तर इथे आपले फक्त शंभर ग्रॅम तिळापासून इतके सारे लाडू तयार झालेले आहेत आणि हे एकदम परफेक्ट लाडू झालेत. जसे की ते दिसायला जितके सुंदर आहेत तितकेच ते सॉफ्ट देखील आहेत. अजिबात कडक वगैरे हा लाडू होत नाही. पाहिजे तुम्हाला मी एक फोडून दाखवते. हा बघा, खूप सुंदर पद्धतीने हे लाडू बनतात आणि खूप सोपे देखील आहेत. तर ह्याच्यासाठी मी शंभर ग्रॅम तीळ घेतले, शंभर ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही थोडासा कमी जास्त करू शकता, फार नाही, नाहीतर मग मेजरमेंट बिघडेल. आणि आपल्याला लागणार आहे फक्त एक चमचा तूप, छोटा चमचा घेतलेला आहे. तर तुम्ही नाही घातला तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण तुपामुळे एकतर चकाकी छान येते आणि लाडू वळताना आपण जे हाताला पाणी वगैरे लावतो तर ते सगळं लावायची काही गरज नाही, आपण डायरेक्ट वळू शकतो लाडू. तर ते एक काम सोपं होतं आणि टेस्ट देखील छान येते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये सगळा गूळ घालून घ्यायचा आहे आणि गूळ घेतानाच तुम्हाला किसून घ्यायचा आहे, जेणेकरून मेल्ट होत यायला मदत होईल, खूप वेळ लागणार नाही, खडे वगैरे त्याच्यामध्ये काही राहणार नाहीत, तर पटपट आपली प्रोसिजर होईल. तर या पद्धतीनं आपल्याला हा गूळ जो आहे तो वितळवून घ्यायचा आहे. हा बघा, आता वितळल्यानंतर एक उकळी येईपर्यंत आपल्याला मध्ये मध्ये असं ढवळत राहायचंच आहे, म्हणजे कंटिन्युअस आपल्याला याला मध्ये मध्ये थोडंसं ढवळत राहायचंच आहे, एक दोन तीन सेकंदाच्या अंतराने या पद्धतीनं. आता गुळाला हळूहळू उकळी आलेली आहे. हे बघा, थोडी थोडी उकळी यायला लागली. आता उकळी आल्यापासून आपल्याला अर्धा ते एक मिनिटच्या अंतरावर स्लो गॅसवरती, फास्ट गॅसवरती, मीडियम पण नाही, स्लो गॅसवरती आपल्याला अर्धा मिनिट किंवा अर्ध्यापेक्षा थोडं, अर्ध्या मिनिटापेक्षा अगदी थोडंसं आपल्याला याला चांगला गूळ आपला मस्त शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ शिजवला तर पाक खूप घट्ट होईल आणि लाडू एकदम टणक बनतील, आणि खूप कमी हे केला तर खूपच सॉफ्ट होतील लाडू, ते जास्त दिवस टिकणार नाही. सो आपल्याला फक्त अर्धा मिनिट किंवा एक मिनिटाच्या आसपासच आपल्याला याला बारीक गॅसवरती म्हणजे हे करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे तीळ आहेत ते ह्याच्यामध्ये सगळे मिक्स करायचे आहेत. आता काही लोकं हे तीळ भाजून वगैरे घेतात, तर त्याची काही गरज नाही, पण तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही तसं देखील करू शकता. मी डायरेक्ट तीळ ह्याच्यामध्ये घातलेले आहेत, अगदी व्यवस्थित एक मिनिटभर मिक्स केले बारीक गॅसवरतीच आणि गॅसची फ्लेम आता बंद केले. थोडंसं अगदी हलवून घेते, थोडंसं हलकं थंड होण्यासाठी. तसंच ह्याला मी आता ह्याला थंड होण्यासाठी थोडंसं ठेवते आणि तोपर्यंत मी एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. फक्त इतकंच अंतर ठेवलेलं आहे, खूप जास्त त्याला थंड करायचं नाही आहे, नाहीतर मग ते कडक होईल आणि आपले लाडू वळणार नाहीत. तर तू प्लेट लाव प्लेटला तूप लावल्यानंतर आपल्याला लगेच एखाद्या चमच्याच्या सहाय्याने किंवा तुम्ही मेजरिंगसाठी काही दुसरं घेणार असाल तर त्या सहाय्याने पटापट असं या पद्धतीने करू शकता किंवा डायरेक्ट देखील तुम्ही वळू शकता. तर हे मी याच्यासाठी केलं की आपले हात भाजणार नाहीत किंवा आपल्याला पाण्याची वगैरे गरज पडणार नाही आणि मिश्रण आपलं लवकर थंड होईल आणि पटपट आपल्याला लाडू वळता येतील. आता हे देखील आपल्याला पटपटच करायचं आहे, खूप स्लो स्लो करत गेला तर मग ते लाडू वळायला प्रॉब्लेम करेल. तर या पद्धतीने आपल्याला पटपट सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता हे थोडं गरमच आहे पण हाताला खूप भाजत नाही, हलकंसं गरम लागतं, त्यातल्या त्यात जास्त भाजत नाही. तर ह्या पद्धतीने सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत आपल्याला.
हे या केल्यामुळे आपले हात पण भाजले जात नाहीत आणि आपल्याला थोडासा अंदाज येतो लाडवांचा की कुठला लाडू छोटा मोठा. तर या पद्धतीने मी सगळं वळून घेतलं आणि आता जे सुरुवातीला गरम गरम जास्त गरम होते ते केले ते थोडेसे बसल्यासारखे होतात, तर हे अजून देखील गरमच असतात, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं आणखीन वळून घ्यायचं आहे. जे आपल्याला वाटतं की बाबा हे थोडंसं शेप बदल आहे, तर या पद्धतीने तुम्ही त्यांना शेप देऊ शकता. हे बघा आता त्याचा शेप बरोबर आलेला आहे. बऱ्यापैकी लाडू सेट झालेले आहेत. जे सुरुवातीला केले होते ते थोडेसे हे वाटले, तर एकदा पुन्हा हात लावल्यानंतर बघा लाडू किती सुंदर आणि चकचकीत झालेले आहेत, खूप छान होतात हे लाडू. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.